समर्पयामि, नमस्करोमि.
नमस्कार मंडळी.
भगवान विष्णूंचं नामस्मरण करा.
नमस्कार मैत्रिणींनो, बघा मस्त फळ भरायचं काम चालू आहे. खूप छान सप्तपदी होणार आहे.
नमस्कार करा.
पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल, चौथे पाऊल, पाचवे पाऊल, सहावे पाऊल, सातवे पाऊल, म्हणजे अशी सप्तपदी आहे. बघा किती छान आहे, मस्त सगळं काही.
नमस्कार करा कलशाला. नमो नमस्ते स्फटिकं प्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपाशस्ताय च शासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. प्रार्थनापूर्वकं संतकोटि नमस्कार समर्पयामि, नमस्करोमि. हे पुण्यावाचनं महा.
युट्यूबला जितेश दादा. हा, इकडे बघा.
नका सोडू.
इकडे बघा, इकडे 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 इकडे, समोर इकडे, समोर इकडे, समोर समोर लक्ष द्या, समोर.
पुरुषाय नमः. गणनाथ सरस्वते रविशुक्र बृहस्पते पंचेतान् संस्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभय.
हे कार्यकर्ते कार्यकर्ते हरिदास बैरागी. माझ्या दीदीच्या लग्नात बी कार्यकर्ताच होता. आता तोंडाला काय लागलं एवढं?
माधवाय नमः स्वाहा. गोविंदाय नमो नमः. हात विष्णवे नमः, विष्णवे नमः. मंत्र विष्णवे नमः.
मयुरीचा.
मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, पुरुषाय नमः.
काय? माझा भाचा आहे, लहान्या भावाचा आणि मोठ्या भावाची मुलगी.
दादा इकडे बी लुक द्या यांना, रील स्टार आमचे.
मस्त.
वेणुकरे कंकण सर्वांगे हरिचंदनं सुललितां कंठे च मुक्तावले गोपाल.
सर ऐका ना.
आता नवरीचा भाऊ कान पिळत आहे. माझ्या बहिणीला चांगलं सांभाळा, सुखात ठेवा.
आम्ही आमच्या बहिणीला आजपर्यंत लहानसं मोठं केलेलं.
नाही, येईन तुम्हाला भेट.
हर्षू, इकडे बघ.
कान पिळ, कान पिळ. नाही.
नको बघू, थांब ना.
इकडे बघ हर्षू.
अरे
नाही, जाऊ जाऊ दे.
हा, अरे हा.
थांब ना, ते बोलतील.
दादाकडे बघतो, दादाकडे बघतो.
हा, मस्त.
अरे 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 अरे.
चला.
जोरात कान पिळला बरं का, दोन्ही दोन्ही हातानं.
आज बर का तो तावडीचे कान धर.
समोर बघा इकडे.
सप्तपदी लोटायची.
तीन तीन मेवण्यांनी कान धरला. आता काय कान राहत नाही काय माहिती आमच्या नवरदेवाचा. मस्त सिंदूर भरायचं काम चालू आहे.
हळूहळू वर घ्यायचं.
नवरदेवाची बहीण गाठ बांधत आहे. सात जन्म. अजून मोठी घे, अजून मोठी घे, घे जोरात. अजून खाली गाठी आल्या पाहिजे वर.
हात लावून इकडे बघा, चला.
जोरात.
एक मिनिट, हात लावून इकडे.
हा, असं.
असं सात जन्माची गाठ बांधली आहे.
अरे, माझं आलं ना त्याच्यात आता.
हा? आता हे बघा, आमच्यामध्ये असं चौऱ्या भवऱ्या असतात आणि ह्या चार कोपऱ्याला चार चार बाया बसतात, चार लेडीज. थांब ना. त्या चौरी भवरी घेऊन बसली नवरीची बहीण. आता याच्यात पैसे टाकायचे शगुन त्यांना मस्त. हा, हे बघा, एक चौरी भवरी घेऊन या, ह्या एक बसल्या आहे.
चला बसा. गणपतये नमः. गणपतये नमः. गणपतये नमः स्वाहा. गणपतये नमः स्वाहा. ऊर्जागुं जाताग्रतो स्वाहा. पूर्णाहुतिं समर्पयामि. हे घृतमाहुति समर्पणं महा.
मेहंदी हातात हात बांधायचं मेहंदी घेऊन.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाणः पोका विश्ववेदाः अरिष्टाने स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सप्तपदी.
बृहदशिवा मारुतः पृष्ठे मातरः शुभञ्जावानो विनोदे भुजगमायः अग्ने जुह्वामनवः सोराचक्षसो विश्वेनो.